श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज आपण जाणून घेणार आहोत शिवलीला अमृताचे पारायण महाशिवरात्रीच्या दिवशी कसे करावे आणि रुद्र अभिषेक कसे करावे हे सगळं मी आज सविस्तर सांगणार आहे. व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे दुसरा व्हिडिओ जो मी टाकेल ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग आपण महाशिवरात्रि 2024 8 मार्चला महाशिवरात्री आहे. त्या दिवशी आपल्याला उपास तर आपल्याला करायचंच आहे, पण त्या दिवशी आपल्याला आपल्या भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक कसे करावे हा माझा व्हिडिओ आलेला आहे. अभिषेक करताना आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये भगवान शंकराची पिंड ठेवायची आहे. त्याच्यावरती आपल्याला गणपती अथर्वशीर्ष, रुद्र, शिवमहिम स्तोत्र, शिवकवच स्तोत्र, श्रीसूक्त, रामरक्षा स्तोत्र अशा प्रकारे हे मंत्र म्हणून आपण भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे आणि 108 बेलपत्र भगवंताच्या शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. आणि शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो ह्या मंत्राचा आपल्याला 11 वेळेस जप करायचा आहे. भगवंताची आरती करायची आहे आणि नैवेद्य वगैरे दाखवून धूपदीप दाखवून आपल्याला प्रसाद घ्यायचा आहे. अशा प्रकारे सकाळची आपली आरती अभिषेक पूजा झाल्याच्या नंतर जे काही आपण ते तीर्थ अभिषेक करताना जे तीर्थ जमा केलेलं आहे ते तीर्थ सगळ्यांनी घरच्या लोकांनी घ्यायचं आहे. आणि त्या दिवशी आपल्याला शिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराच्या पिंडीवरती पंचामृत अर्पण करून 108 बेलपत्र अर्पण करायचे आहे आणि आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण व्हावं म्हणून भगवान शिवाला विनंती करून यायचं आहे. तर हे झाली आपली शिवरात्री दिवशीची पूजा सेवा. आता त्या दिवशी दिवसभरामध्ये कधी पण शिवलीला अमृताचं वाचन आपल्याला करायचं आहे. शिवलीला अमृताचं वाचन करणं हे अत्यंत पवित्र मानलं जातं. ह्या दिवशी आपण जर दररोज शिवलीला अमृताचा 11वा अध्याय वाचला तर हा पूर्ण ग्रंथ वाचल्याचा तरी आपल्याला पुण्य प्राप्त होतो. पण आपल्याला ह्या दिवशी जर एक दिवशी शिवलीला अमृताच्या पोथीचं पारायण करायचं असेल तर ह्यांच्यामुळे आपल्याला कोणकोणते फायदे होणार आहेत आणि पोथीचे पारायण कसे करावे ते थोडंसं आपण जाणून घेऊया. भगवान शंकर हे शंकराच्या महिन्यासोबत आध्यात्मिक दृष्टीने अत्यंत पवित्र मानला जातो. ह्या दिवशी भगवान शंकराची जेवढी काही आपण पूजा करतो, पोथी पारायण करतो, जप, ध्यान, मंत्र, स्तोत्र, रुद्र अभिषेक जेवढे काही करतो तेवढं 1000 गुणाने जास्त त्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. शिव म्हणजे देवांचे देव महादेव अर्थात भगवान शंकर हे कलियुगाचे श्रेष्ठ देवता मानले गेले आहेत. यांचा वेद अन्य पुराणामध्ये आपल्याला उल्लेख सापडतो. मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्ती आयुष्यात दुःख संकटे असतातच. यांचं दुःख संकटातून आयुष्याची वाटचाल सापडून योग्य दिशा मिळावे म्हणून आपण शिवांची आराधना करायची असते. आपले जीवन सार्थक व्हावे ह्यासाठी भगवान शंकराच्या शरण जावे आणि यांच्यासाठी आपल्याला शिवरात्रीच्या दिवशी पवित्र शिवरात्रीचा हा पवित्र दिवशी शिवलीला अमृतांचे पारायण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. शिवलीला अमृतामध्ये पोथीत 15 अध्याय आहेत आणि आपल्याला दररोज आपल्या अध्यायात दररोज 2-2 अध्याय अशा प्रकारे आपल्याला रोज वाचायचा आहे. आणि 7व्या दिवशी आपल्याला 2 अध्याय, 7व्या दिवशी 13 आणि 14 अध्याय वाचायचा आहे. 15 अध्याय वाचला तरी पण चालेल, नाही वाचला तरी पण चालेल, पण आपल्याला रोज 2-2 अध्याय असे 7 दिवसामध्ये पारायण आपण करू शकतो. पण एक दिवसामध्ये जर आपल्याला पारायण करायचं असेल शिवरात्रीच्या दिवशी तर 14 अध्याय पूर्ण वाचायचा आहे. जमदा तुम्हाला पूर्ण ग्रंथ वाचायला शक्य नसेल तर 11 अध्याय तरी मन लावून भगवंताला विनंती करून हा अध्याय वाचायचा आहे. तर शिवलीला अमृताच्या प्रत्येक अध्यायाला मिळेल जीवनाचा सार आपण जाणून घेऊया. भगवान शंकराची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीला अमृताच्या पोथीचे पारायण. शिवलीला अमृत पोथीचा पहिला अध्याय वाचला असता आपल्याला आपल्या सद्गुरूचे आशीर्वाद प्राप्त होतात. दुसरा अध्याय आपल्याला शिवभक्तीची अनुभूती प्राप्त होते. तिसरा अध्यायातून आपल्याला पापाचे साक्षण होऊन जीवनातला सद्मार्ग दिशा मिळते. चौथा अध्यायाने शिवपूजनामुळे फळ प्राप्त होते, मनासारखे फळ प्राप्त होते. आपल्या येणारी आपत्ती संकटे टळतात, आपत्ती टळतात. पाचव्या अध्यायातून आपल्यावर येणारे संकटे टळतात, आपले गतवैभव आपल्याला पुन्हा प्राप्त होईल. हा सहाव्या अध्यायाच्या पाठनाने स्त्रियांनी अकाली वैद्य टळते, त्यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. सातव्या अध्यायात पाठनाचे शिवशंकराची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येते. आठव्या अध्यायातून संकटे शारीरिक व्याधीतून सुटका मिळते.
9व्या अध्यायातून पूर्ण जन्माची स्मृती होऊन त्या जन्माचा उद्धार होतो. 10व्या अध्यायात पूर्ण झाल्यानंतर उमा महेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनातला एक नवीन दिशा मिळते. 11व्या अध्यायानंतर अपमृत्यू टळते, हित शत्रूचे बळ कमी होते, प्रतिष्ठा मानसन्मान वाढते. 12व्या अध्यायात आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती प्राप्त होते आणि परिवारातील भूत पिशाच बाधा नष्ट होते. 13व्या अध्यायातून आध्यात्मिकची गोड लागते आणि अडकलेले कामे मार्गी लागते. 14व्या अध्यायातून गुरुकृपा लाभते, याच्यासोबत विद्येची प्राप्ती होते. शिवलीलामृताचे 15 अध्याय हा कथेचा सार आहे, पण या अध्याय पाठनामुळे पारायणाची सांगता होईल, पण हे केलेले पारायण पूर्ण होते. तर अशा पद्धतीने शिवलीला पारायणाचा सप्ताह आपण करू शकतो आणि प्रत्येक अध्यायाचे प्रत्येक महत्त्व आहे. आपल्याला शिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून ह्या पोथीचं आपल्याला पारायण करायचं आहे. समजा हे कोणता अध्याय तुम्हाला शक्य असेल ते वाचू शकता. मंदिरात जाऊन आपल्या घरातील शिवपिंडावर 11 बेलाची पाने किंवा 108 बेलपानं वाहून शंकराचे यथादर्शन घेऊन आपल्याला भगवान शंकराला प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद प्राप्त करण्यासाठी शिवलीला अमृताचे पोथीचे पारायण आपल्याला करायचे आहेत. आणि आदल्या दिवशी आपल्याला ती पोथी भगवंत शंकराला मंदिरात जाऊन ते पोथीचं भगवान शंकराशी दर्शन करून विनंती करून यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला पारायण करू शकतो. आणि पारायण करताना आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा आपल्या डाव्या हाताला ठेवायचा आहे, उजव्या हाताला आपल्याला एक पाणी ठेवायचं आहे, एक पेला ठेवायचा आहे जल भरून. मग आपलं वाचन पूर्ण झाल्याच्या नंतर ते दिवा पूर्ण घरामध्ये घंट्याचं नाद करत करत आपल्याला पूर्ण घरामध्ये ते दिवा फिरवायचा आहे. जे आपण ते पाणी ठेवलेलं आहे, ते पेल्यामध्ये ते पाणी ठेवलेलं आहे, ते तीर्थ बनलेलं आहे. ते तीर्थ आपण सगळ्यांनी तीर्थ म्हणून ते घ्यायचं आहे. असे केल्याने घरातली वाईट शक्तीचं निवारण होतं आणि आपले आरोग्य चांगले राहते. भगवान शंकराची अखंड कृपा आपल्यावर राहते. तर आणि समजा तुम्हाला पारायण करायला शक्य नसेल, पूर्ण ग्रंथाचं पारायण करणे शक्य नसेल, तर तुम्ही शिवलीला अमृताचे 11वा अध्यायाचं पाठन जरूर आवर्जून करा. दिवसभरामधून रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होईल आणि दारिद्र्य संपेल. भगवंताच्या कृपा आशीर्वादाने आपल्या घरामध्ये धन धान्य भरून राहील. भगवान शिव हे देणारे आहे, ते घेणारे नाहीत. आपण भगवंताला जरी नवस कोणी नवस बोललं तरी आपण भगवंताला काही द्यायचं नसते, भगवंताकडून घ्यायचं असते. म्हणून बाबा भोले बाबा म्हणतात, देवात देव महादेव म्हणतात. तर महान असे देवाती देव महादेव देणारे देवता आहेत हे आपण. तर अशा शुभ दिवशी ह्या सेवा जरूर करा. माहिती कशी वाटली?